रिसोड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये प्रभाग क्रमांक पाच ब मधून भाजपा शिवसेना शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवार सौ उषादेवी गोपालराव गायकवाड यांच्या प्रचार मोहिमेला प्रचंड वेग आला असून प्रभागातील नागरिकांकडून कमळ निशाणीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. घराघरात जाऊन केलेला थेट संवाद, स्थानिक समस्यांची अचूक जाण आणि विकासाचा ठाम संकल्प यामुळे उषादेवी गायकवाड यांचा जनसंपर्क मोहीम अधिक बळकट झाली आहे. महिला वर्ग, तरुण, व्यावसायिक तसेच ज्येष्ठ नागरिकांकडून मिळणारा वाढता पाठिंबा पाहता प्रभागात कमळ निशाणीची मजबूत लाट असल्याचे स्पष्ट दिसत आहे. प्रभागातील पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, ड्रेनेज व्यवस्था, महिलांसाठी सुविधा तसेच स्वच्छ व सुरक्षित परिसर या मुद्द्यांवर उषादेवी गायकवाड यांनी दिलेला ठोस आणि पारदर्शक आश्वासने मतदारांना भावत आहेत. विकास आणि पारदर्शक कामगिरी हा आपला मुख्य आधार असल्याचे त्या मतदारांना स्पष्टपणे सांगत आहे. दरम्यान महायुतीच्या प्रचारादरम्यान रिसोड येथे झालेल्या मोठ्या सभेत माननीय महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी माणुसकी नगर, पठाडे नगर, दत्तनगर, चारमिनार, समर्थनगर, गजानन नगर यांसह रिसोड शहरातील अनेक प्रभागांना प्रॉपर्टी कार्ड देण्याची महत्त्वपूर्ण घोषणा केली. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न सोडवून नागरिकांना हक्काची मालमत्ता ओळख मिळवून देण्यासाठी भाजपा शिवसेना सरकार कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. याच घोषणेच्या पार्श्वभूमीवर मंत्री बावनकुळे यांनी नागरिकांना आवाहन केले की रिसोड शहरातील नगरपालिकेच्या निवडणुकीतील भाजपा शिवसेना शिंदे गटाच्या सर्व उमेदवारांना निवडून द्या. तसेच प्रभाग क्रमांक पाच ब मधील भाजपा शिवसेना शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवार उषादेवी गायकवाड यांना निवडून द्या, जेणेकरून प्रभागातील विकासकामे वेगाने मार्गी लागू शकतील. भाजपा शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रचारात मोठ्या उत्साहाने सहभागी झाले असून कमळ निशाणी समोरचे बटन दाबा आणि उषादेवी गायकवाड यांना भक्कम बहुमताने विजयी करा असे जोरदार आवाहन करण्यात येत आहे. प्रभागातील सकारात्मक वातावरण पाहता त्यांच्या विजयाच्या चर्चा जोरात सुरू आहेत.
खरं तर या रिसोर्टमधले जेवढे काही लेआउट आहेत, म्हणजे घर आहेत, म्हणजे दत्त मंदिर जवळ आहे, अमरदास नगर जवळ आहे, महात्मा फुले नगर आहे, रामनगर आहे, इंदिरानगर आहे, गौसपुरा आहे, जिजाऊ नगर आहे, रामनगर आहे, या ठिकाणी जिजाऊ नगर भाग दोन आहे, शिवाजीनगर आहे, जाधववाडी, एकता नगर, पवारवाडी, परमेश्वर कॉलनी, माणुसकी नगर, पठाडे नगर, समर्थ नगर, गजानन नगर, दत्तनगर, चारमिनार, अयोध्या नगर, स्वामी विवेकानंद, गैबीपुरा, आंबेडकर नगर, पंचशील नगर, रोहिदास नगर, लहुजी नगर, महात्मा फुले नगर, अमरदास नगर, नगरच नगर आहे, अमरदास बाबा नगर, छत्रपती नगर, बेंदरवाडी, कदम लेआउट, या सर्व लेआउटला, सर्व घरांना भगवान दादा निवडून आल्याबरोबर तुम्ही एक कमळाची बटन दाबा, एक धनुष्यबाणचे बटन दाबा, महसूल मंत्र्याचा पेनच चालतो याच्यात.
तो ते इकडे आहे, काळजी करू नका. भगवान दादा निवडून आल्याबरोबर पहिल्या बैठकीमध्ये या सर्व नगराची यादी माझ्याकडे पाठवा, नगराची यादी त्याच्या त्यांची यादी पाठवा, त्यांच्या टॅक्स रसीद त्या पाठवा. मी तुम्हाला पुढच्या तीन महिन्यामध्ये दोन तारखेला निवडणूक, तीन तारखेला निकाल आणि तीन महिन्याच्या आतमध्ये पूर्ण रिसोडच्या संपूर्ण घराचं प्रॉपर्टी कार्ड देण्याची जबाबदारी महसूल मंत्री म्हणून माझी आहे, काळजी करू नका. प्रॉपर्टीचा मंत्री मी आहे, त्यामुळं त्यामुळं काळजी करू नका. पण एक चुकीची बटन, एक चुकीचे बटन पाच वर्ष सत्यानाश करेल. एक चुकीचे बटन मोदीच्या पंचावन्न योजना घेऊ देणार नाही. एक चुकीची बटन अठ्ठेचाळीस योजना देवेंद्र फडणवीस सरकार ते येऊ देणार नाही. एक चुकीची बटन या सर्व नगराला कायदेशीर करण्यासाठी जो निर्णय मी घेणार आहे तो निर्णय घेऊ देणार नाही. भगवान दादा असेल पाच मिनिटात मंत्रालयात येईल, देवेंद्रजीकडे जाईल, माझ्याकडे जाईल, अनंतरावजीला घेऊन येईल, भगवान दादाला घेऊन येईल. पण विरोधी पार्टीचा जर मेंबर निवडून आला, विरोधी पार्टीचा जर अध्यक्ष निवडून आला तर माझं नुकसान नाही होणार, या वस्त्याचं नुकसान होईल. तर हा नगराध्यक्ष कधी त्यांना माहिती आहे की मी जर बावनकुळेकडे गेलो, मी जर देवेंद्रजीकडे गेलो तर त्या पार्टीचं नाव होईल आणि या राजकारणामध्ये रिसोड शहराचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार. आणि म्हणून माझी विनंती करायला आलो आहे. मला या ठिकाणी हृदयातून वाटतंय तुमचं सर्वांचं भलं झालं पाहिजे, तुमच्या सर्वांचे प्रॉपर्टी कार्ड झाले पाहिजे, रिसोडचा शहराचा विकास झाला पाहिजे, दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित रिसोड याचा संकल्प आपण पूर्ण करायचा आहे. आणि आपलं सरकार आता दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आहे.